सगोडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील ग्राम सगोडा येथे सतरा जानेवारी रोजी स्थानिक जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचे व्यवहार कौशल्य, खरेदी विक्रीची प्रत्यक्ष अनुभूती यावी तसेच दैनंदिन जीवनात थोडासा विरंगुळा मिळावा म्हणून बाल आनंद मेळाव्याचे शानदार आयोजन मुख्याध्यापक दाते, सर्व शिक्षक वृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीकडून करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे नवनियुक्त अध्यक्ष गणेश अर्वे यांनी केले. या प्रसंगी मुलांचा उत्साह, जल्लोष आणि चेहऱ्यावरील हास्य ओसंडून वाहत होते. या मेळाव्यात गावातील प्रतिष्ठित नागरिक, अबालवृद्ध यांनी एकच गर्दी केली. यावेळी विशेष करून महिलांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली होती. स्थानिक शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी गोपाल हागे, गजानन वाघ, संतोष हागे, संतोष बोंबटकार, शंकर वाघ, सौ अनिता वानखडे, सौ दीपाली बारपाटील, सौ शोभा राऊत त्यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्यात चविष्ट, चवदार एकाहून एक सरस पदार्थ विद्यार्थ्यांनी आणले होते. या मेळाव्यासाठी शिक्षक लीलाधर दाते, गजानन ढगे, दीपक वडशंकर, राहुल पांडे, सोनोने मॅडम, चव्हाण मॅडम, चांदूरकर मॅडम आदींसह संतोष साटोटे व रेखाताई झालटे यांनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता श्याम खंडागडे, सगोडा.